देवळालीमध्ये चेट्रीचंड उत्साहात साजरा करण्यात आलाय. भगवान झुलेलाल यांच्या जयंतीनिमित्ताने चेट्रीचंड उत्सव, मराठी नववर्ष गुढीपाडवा आणि बोहरी समाजाच्या पवित्र ईद अशा त्रिवेणी संगमात देवळाली कॅम्प शहरात सर्व जातीधर्मीय नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचं दर्शन घडवलंय. देवळाली कॅम्प येथील जुन्या बस स्थानकावर सकाळी अकरा वाजता सिंधू सेवा मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात भगवान झुलेलाल यांच्या मूर्तीची विविध मान्यवरांच्या हस्ते पूजा, महाआरती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर नाशिक जिल्हा सिंधी पंचायतीचे अध्यक्ष उद्धवदास बोधाणी, देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, भाजप नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, नाशिक जिल्हा पर्यावरण आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नामनिर्देशित सदस्य सचिन ठाकरे, माजी उपाध्यक्ष बाबुराव मोजाड, भाऊसाहेब धिवरे, सतीश मेवाणी, चंद्रकांत गोडगे, संजय भालेराव, पंडित साळवे, संस्थापक अध्यक्ष भगवान कटारिया यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. सतीश मेवाणी यांनी यावेळी पलूचे सादरीकरण केले, तर जीवन गायकवाड यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. यावेळी उद्धवदास बोधाणी, सचिन ठाकरे, संजय पिसे, भाजप नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी सिंधी व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत सामाजिक एकतेचा संदेश दिला. यावेळी बाईक रॅलीने सर्वांचंच लक्ष वेधलं. भगवानदास कटारिया यांच्या कार्यालयाजवळ एकत्र येत लाल कपडे परिधान करून समाज बांधवांनी शहरातून मोठ्या उत्साहात बाईक रॅली काढली. या रॅलीचं नेतृत्व अंकिता कटारिया, सहअध्यक्ष भरत बलवाणी, कार्याध्यक्ष मोहित रामवाणी यांनी केलं. गवळीवाड्यातील भगवान झुलेलाल मंदिरात पूज्य दर्याशाह ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात मुख्य बेहराणा पूजन अर्थात ज्योतपूजन सकाळी घनश्याम महाराज शर्मा यांच्या पौरोहित्याखाली विश्वस्त वासुदेव बुवा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अमित रोहिरा तसेच समितीचे सदस्य, सिंधी बांधव उपस्थित होते. मंदिरात सकाळी भजन सादर करण्यात आलं. दुपारी भंडाऱ्याचंही आयोजन करण्यात आलं, तर सायंकाळी पूज्य दर्याशाह ट्रस्टच्या वतीनं उत्सव मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. दिवसभर मंदिरात दर्शनासाठी सिंधी बांधवांचा मोठा ओघ सुरू होता. मंदिराचा गाभारा आकर्षक अशा फळांची सजावट करून सजवण्यात आला.
आयो लाल कयो ओ आयो लाल कयो. सभिनी नासिक जे सिंधी समाज खे, भेनरनि ऐं भाउरनि खे चेटीचंड जूं ऐं गुड़ी पाड़ो जूं नए साल जूं करोड़ करोड़ लख लख वाधायूं हुजनि। जीअं त तव्हांखे सभिनी खे ख़बर त हर साल वांगुरु जेके असांजे देवलाली कैंप में सिंधी घर आहिनि, छह सौ उणवंजाह घर आहिनि, छह सौ उणवंजाह घर अॼु रस्ते ते ईंदा आहिनि। हुन में सभु भाउर, सभु भेनरूं, घर में कोई न हूंदो आहे, घर खे तालो लॻाए करे अक्षर साहिब एकदम जेको सिंधु सेवा मंडल आहे, पूरो देरासर ट्रस्ट आहे, मंदिर आहे, हुन में अची करे प्रोग्राम कंदा आहिनि। जीअं त सुबुह जो पहिरियों ॾहें बजे बस स्टैंड ते पूजा थी, लाल साईं जी आरती थी, पूजा थी, उन खां पोइ मोटर बाइक रैली निकिती सॼे बाज़ार में, main street, Mithai street, housing road, मस्जिद स्ट्रीट, वडने रोड, हर हिकु सोसाइटी में सुख सिंधु वेंदे हरी निकेतन, संत कौरम सोसाइटी, सत्यम सोसाइटी, रवि सोसाइटी, खत्री जे घर जेके वेराइटी स्टोर वारे खत्री उन्हनि जे घर सभिनी मां थी करे लास्ट में बस स्टैंड ते रैली ख़तम थींदी। उन खां पोइ मंदिर में जेके भाउर पंहिंजी पंहिंजी भेनरूं सेवाऊं कंदा आहिनि, जेके सेवा वठंदा आहिनि, मंदिर में सेवा कंदा। उन खां पोइ आम भंडारो थींदो मंदिर में। उन खां पोइ उहो ई साढे पंज बजे मंदिर जे तरफ़ां जेको जुलूस निकिरंदो उहो जुलूस बि निकिरंदो ऐं राति जो साढे नौ बजे मंदिर ते ख़तम थींदो। उन खां पोइ भंडारो लॻंदो। ईअं हर साल वांगुरु भगवान करे ईअं ई सिंधी वधंदा रहनि, सदाई वधंदा रहनि। आयो लाल कयो जेको चवंदो झूलेलाल,
थींदा ٿيندا ٻيڙا پار.
ओ आयो लाल झूलेलाल,
آيو لال لال جهوليلال
लाल झूलेलाल झूलेलाल लाल झूलेलाल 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 झूलेलाल.
لال.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.